नमस्कार मित्रांनो, मी Tejas Kalyankar. Welcome to the Fintej Marathi. So now recently जे आहे ते गव्हर्मेंटनी नवा गेमिंग बिल जे आहे ते आणलेलं आहे. त्याचं नाव जे आहे Online Gaming Regulation and Prohibition Bill दोन हजार पंचवीस हे संसदेमध्ये आणलेलं आहे. त्यामध्ये जे गेम्स पैसे लावून खेळले जाणारे आहेत, ज्याच्यामध्ये मनी जे आहे ते इन्व्हॉल्व आहे, ते आता बंद करण्यात येणार आहेत. फॅन्टसी स्पोर्ट्स जसं की क्रिकेट आणि फुटबॉलचे जे काही बंद करण्यात आहेत. रमी आणि पोकरसारखे कार्ड गेम्स देखील यामध्ये देखील मनी इन्व्हॉल्व असल्यामुळे हे देखील आता स्टॉप करण्यात येणार आहेत. या कायदा मोडल्यास तर पाच वर्षाची जेल मिनिमम होऊ शकते आणि हेवी फाईन जे आहे ते त्या कंपनीवर लागू शकतात. सो बेसिकली दुसरे गेम जसं की बी जी एम आय आणि सिमिलर बॅटल रॉयलसारखे गेम्स ज्याच्यामध्ये पैसा इन्व्हॉल्व नाही ते जे आहेत ते चालू राहतील. दुसरं म्हणजे एज्युकेशनल आणि स्किल बेस्ड गेम जे आहेत ते अजूनही चालू राहणार आहेत. Simulation grey sports simulation game ज्याच्यामध्ये नॉन गेमलिंग प्रकार आहेत ते देखील जे आहेत ते चालू राहणार आहेत. मोठ्या कंपन्यांवर जर पाहिलं तर मोठ्या कंपन्यांवर याचा परिणाम जर झाला तर याच्यामध्ये सर्वात मोठी कंपनी ही ड्रीम इलेव्हनसारखी आहे, ज्यामध्ये आपण खूप सारे स्पोर्ट्स स्टार्स, स्पोर्ट प्लेयर आणि बॉलिवूडचे स्टार जे आहेत ते आपण रेग्युलरली टी व्हीवर जे आहे ते बघू शकतो की यामध्ये खूप साऱ्या कंपन्या ज्या आहेत ते ॲड कर. यामध्ये ड्रीम इलेव्हन सर्वात मोठी कंपनी आहे जिचा की रेव्हेन्यू नऊ हजार सहाशे कोटी एवढा आहे आणि जवळपास अठ्ठावीस करोड जेवढे ॲक्टिव्ह युजर्स जे आहेत त्याचे आहेत. दुसरी कंपनी जर पाहिली तर मोबाईल प्रीमियर लीग, जी की मल्टी गेम गेमिंग प्लॅटफॉर्म म्हणून ओळखली जाते. यामध्ये देखील आता कॅश टुर्नामेंट जे आहे ते बंद करण्यात आलेले आहेत आणि जे काही फ्री गेम आहेत ते आता कंटिन्यू आहेत. त्यामध्ये विन्झोसारखा गेमिंग प्लॅटफॉर्म यामध्ये देखील मनी बेस्ड गेम जे आहेत ते आता ते स्टॉप केलेले आहेत आणि स्किल बेस्ड गेम जे आहेत ते ॲक्टिव्ह राहतील असं म्हटलेलं आहे. तर रमीसारखे रमी आणि पोकरसारखे गेम हे देखील आता याच्यामध्ये स्टॉप करण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये मनी किंवा पैसा जो आहे तो इन्व्हॉल्व आहे. तर ओव्हरऑल सगळ्या कंपन्यांचं मत एकच आहे की जे आहे ते आम्ही हा कायदा जो आहे तो फॉलो करणार आहेत आणि अदर ऑप्शन जे आहे ते ह्या कंपन्या आता बघत आहेत. आता गव्हर्मेंटनी जे आहे त्या कायद्यामागचे काही प्रमुख कॉन्सर्न जे आहेत ते सांगितलेले आहेत. त्यामध्ये यंगस्टर्समध्ये खूप जास्त प्रमाणात त्याचं ॲडिक्शन वाढल्यामुळे फॅमिली फायनान्शियल प्रॉब्लेम जे आहेत ते येत आहेत आणि लाखो रुपयांचे जे मिडल क्लास फॅमिलीचं यंगस्टर्समध्ये पैसे लॉस झाल्यामुळे खूप जास्त प्रमाणात स्ट्रेस आणि एन्झायटीसारखे प्रॉब्लेम वाढत आहेत आणि डिप्रेशनच्या केस ज्या आहेत ते येत होत्या आणि सोशल आयसोलेशनसारखे प्रॉब्लेम देखील येथे राईज होत होते. तिसरं म्हणजे लोकांचे पैसे जे आहेत, फायनान्शियल सेक्युरिटी जी आहे ती देखील येथे मिनिमम किंवा प्रोटेक्ट होईल आणि एका प्रोडक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट जे आहे ते प्रमोट करणं गर गव्हर्नमेंटचं जे आहे ते फोकस आहे. सोशल हार्मनी जे आहे ते प्रोटेक्ट करणं आणि फॅमिली डिस्प्यूट कमी करणं हे गव्हर्नमेंटचं इथे एक रिझन दिसत आहे. जर स्टॅटिस्टिक्स जर पाहिलं तर जवळपास चार वर्षामध्ये या गेमिंगचं प्रमाण तीनशे टक्क्यांनी जे आहे ते ॲडिक्शन वाढलेले दिसते आणि याचा ॲव्हरेज लॉस जर पाहिला तर जवळपास हजारो करोडचा जो लॉस ओव्हरऑल जर पाहिला तर हा येथे युजर्सचा झालेला दिसतोय आणि यामुळेच लॉसेसमुळे मेंटल हेल्थ केसेस देखील फोर्टी पर्सेंटनं वाढताना दिसतात. आता इन the future ह्या कंपन्यांचं जे आहे वेगवेगळ्या कंपन्या ह्या वेग शिफ्ट करत आहेत, जसं की ड्रीम स्पोर्ट जे आहे ते आता ड्रीम मनी सारखी इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म हा तयार करत आहे. तर गेमिंग कंपनीज, काही गेमिंग कंपनीज ह्या एडटेक सेक्टरमध्ये जात आहेत आणि इंटरनॅशनल मार्केटमध्ये काही कंपन्या ज्या आहेत त्या आपला फोकस टाकत आहेत, इंटरनॅशनल मार्केटकडे शिफ्ट होत आहेत. काही कंपन्या तर स्किल डेव्हलपमेंटसारखे प्रोग्राम जे आहेत ते लॉन्च करत आहेत. सो बेसिकली गव्हर्नमेंटचं देखील काही फ्युचर प्लॅन आहे ज्यामध्ये गव्हर्नमेंट हे रेग्युलेटेड ग गेमिंग फ्रेमवर्क जे आहे ते क्रिएट करण्यावर फोकस करत आहे, त्याच्यामध्ये कंट्रोल इन्व्हायरमेंटमध्ये लिमिटेड गेमिंग he under the government राहिली पाहिजे असं जे आहे ते गव्हर्नमेंटचं फोकस आहे. आणि जे काही गेम क्रिएट होतील ते इंटरनॅशनल स्टँडर्डचे होतील आणि इनोव्हेशन आणि सपोर्ट इनोव्हेशन तयार करून स्किल बेस्ड गेमकडे देखील गव्हर्नमेंटचं फोकस आहे आणि इनोव्हेशन करून एका इंटरनॅशनल स्टँडर्डचे गेम इंटरनॅशनल मार्केटमध्ये भारताचे जातील असं जे आहे ते गव्हर्नमेंटचा फोकस आहे. सो याच्या रिलेटेड पुढच्या अपडेट जे आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊयात. Thank you.